सर्व नेते.
चांगले आहे कोळंबी मस्त.
नको, शंभर रुपयाची दे, शंभर रुपयाची.
कितीची घेतेस?
दोनशेची देता न्या, शंभर रुपये ऑटो लावला आज कोलबी नाही नी.
खराब नाही ना होणार अजून एक.
हे मावशीने ना पापलेट पण लावून दिली आहे. <laughs> दर टायमाला येते ते लावते काहीतरी काही.
<laughs> खाऊ दे, खाऊ दे.
इकडे बघताय आपली kolambi fry मस्तपैकी रेडी झालेली आहे. आईने खास आज आपल्याला बनवून दाखवलं, पप्पा पण आहेत. आता आपण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आहे. चला पप्पा सुरू करा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आपण चाललेलो आहोत केळशी फिश मार्केटला. मंडळी बरेच दिवस झाले आपल्या गावामध्ये ना चांगली मच्छी येत नाही आहे आणि आम्ही विचार केला की आता केळशी फिश मार्केटला जाऊनच मच्छी आणूया. तर मंडळी आता आम्ही निघालेलो आहोत केळशी फिश मार्केटला जायला आणि आमच्या गावाच्या पलीकडचा गाव आहे केळशी आणि तिथे छान मच्छी मार्केट भरतो. तर मंडळी आता आपण मच्छी मार्केटमध्ये आलोय, जरा लेट झालं इकडे. हा संपला.
काय नाही, काय आहे, कोलबी आहे?
कोळंबी आहे का? कोळंबी
कोलबी संपली, देता दुसरीकडची हाय, त्या बायकाची एक हाय हाय हाय.
आहे. कोळंबीच घ्यायला आलो होतो आज.
पापलेट आहे बारके, दुसरा काय मुशे आहे.
बारका नको, मच्छी पण नाही खाती पोरा.
मग काय काय
दुसरा काय?
लेट झाला आम्हाला.
घुमान
नमा नको, ती कोलबी दे मोठी ती.
हो
कितीची देव
ही खेकडी आहेत.
त्याला कोलबीच आवडते, दुसरं नाही आवडत.
हा कोळंबी दे मावशी.
आलीच नाही. सर्व नेते.
चांगले आहे कोळंबी मस्त.
नको, शंभर रुपयाची दे, शंभर रुपयाची.
कितीची घेतेस?
दोनशेची देता न्या, शंभर रुपये ऑटो लावला आज कोलबी नाही नी.
खराब नाही ना होणार अजून एक तास जाईल आम्हाला.
अजून टाइम लागत आहे.
मी बर्फ टाकून देता
हा
हो ते बरोबर.
दर.
दोनशे लावतेस.
हम्म मी माझी असती दिली असती दोनशे रुपयाची.
ही कितीची आहे?
बारकी पण आताच गेली,
काही पापलेट हात.
अगं बर्फ टाकून दिलं नसतं आपलं, ठेवलं नसतं काय.
हा,
मग ठेवलं असं बाजूला.
पण बारीक आहेत ग.
हे नेत माझ्या इकडून तुला.
अरे यायला होतं ना ब- आपण ब-
लवकर संपली आज मग की आपणच लेट आली?
मच्छी संपली, गिरेक
आपण लेट आलो.
लेट आली.
होता. कोलंबी पण भरपूर होती माझी, ठरवून दिली मी.
हम्म
अगं आम्ही तिकडे गेलो ना खाली, मला घेऊन कधी होत आहे ना कधी नाही.
हा चांगला असतास ना, मी बर्फ टाकून ठेवला असता.
इकडे कोळंबी घेतली आता.
सांगून गेली असतीस तरी कोलबी मस्त होती आपली.
आम्ही बोला जायला टाइम लागेल ना, म्हणून बोला मच्छी घेऊ, मग परत खराब झाली म्हणून.
हे मावशीने ना पापलेट पण लावून दिली आहे. <laughs> दर टायमाला येते ते लावते काहीतरी काही.
<laughs> खाऊ दे, खाऊ दे. आता मुंबई गेला का येणार माझ्याकडे परत?
हो हा बर्फ घालून दिला.
हम्म आता कधी पण जा.
मुशा पण आहात काय?
हो मुशे पण आहे.
मी त्या खात नाही ना,
हम्म
मुशा कसा आहे वाटा?
हे दोघं नाही खात.
मुशे दोनशेला तीन, दोन आहेत.
दोनशेला तीन आहे.
बारके तीन आहेत, मोठे दोन आहेत.
अच्छा.
सहा वाजता येतात ताजी घेऊन,
हा हा
हो, उशीर आहे.
सहा वाजता लगेच झाला येते.
वाट बघितलं तर बोलला येईल येईल येईल.
तर मंडळी इकडे बघता आज आपण मार्केटमधून ही मच्छी आणलेली आहे. इकडे कोळंबी आहे आणि इकडे पापलेट आहेत आणि आता ना आपण साफ करायला घेतलोय. इकडे बघताय आई आहे, आणि आजी पण बसलेली आहे. आता ना आपण मंगिलदारी आहोत आणि आई हे सर्व साफ करायला घेते. आई, कोळंबीचा वाटा कसा पडलाय?
आपल्याला दोनशे रुपयाची दिली.
दोनशे रुपयाचा वाटा भेटला ना.
हो.
आणि आमची कशी ती रोजची ओळखीची मावशी आहे, तर आम्हाला पापलेट तिने फ्रीमध्येच लावून दिले.
हो.
आणि दर टायमाला काही ना काही देते ना.
हो, दर टायमाला देते ती, म्हणजे मच्छी अशी लावून वगैरे आणखी जास्त देते.
हा, मागं पण हलवा मच्छी आणलेली नाही तेव्हा पण मस्तपैकी पापलेट लावून दिले होते. तर हे सर्व आता साफ करायचं आहे. इकडे थोडंफार करायला घेतलेलं आहे. आणि आई जर काय बनवणार आहे आज मग?
मी आता पापलेट आहे त्यांचा फ्राय करते, kolambicha rassa आणि थोडी फ्राय पण करते.
हा हा kolambi fry, paplet fry आणि kolambicha rassa.
हां.
चला, आज आपल्याला मस्तपैकी मच्छीची रेसिपी पाहायला मिळणार आहे. चला आता हे सर्व साफ करून घेऊया. साफ करायची पण पद्धत असते. आई जरा दाखव कशा प्रकारे साफ करतात ते. हे बघा, ही जी कोळंबी आहे ना तिचा वरचा भाग स्वच्छ करायचा.
हा असा डोका.
त्याच्यानंतर आतमध्ये धागा असतो ना,
हो, इथे धागा पण असतो, तो पण काढायचा.
हा आतमध्ये धागा काढायचा, म्हणजे कसं तो तोंडामध्ये येत नाही. काळा धागा असतो बघा, हा धागा स्वच्छ करून घ्यायचा. अशा प्रकारे साफ करायची. इकडे आपल्या सर्व गोष्टी स्वच्छ करून झालेल्या आहेत. इकडे आपला पापलेट स्वच्छ केलाय आणि इकडे कोळंबी केलेला आहे. आपण ना इकडे kolambi fry करण्यासाठी अशी वेगळी काढून घेतलेली आहे आणि ही रश्श्यासाठी आहे. तर मंडळी आता आपण kolambi rassa बनवायला घेतोय. तर इकडे फोडणीसाठी ना आपण एक कांदा घेतलेला आहे, चार लसणीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इकडे कढीपत्ता घेतलेला आहे. इकडे आता आपण चुलीवरती ना हा मस्तपैकी भोगवणं घालून घेतलंय, वरती तेल घालून घेतोय. इकडे आता फोडणीसाठी लसूण घालून घेतलंय, हा इकडे कांदा घातलाय, हा कढीपत्ता. तर इकडे आता आपण ना वाटप केलेला मसाला घालून घेतोय. आपला कांदा खोबरा भाजून मसाला बनवलेला आहे. एक चम्मच हळद घालून घेतोय. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतोय. इकडे कांदा मस्तपैकी परतावून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाला घालून घेतलाय. इकडे आता आपण कोळंबी घालून घेतले. आपल्याला रस्सा बनवायचा त्याच्यासाठी पाणी थोडंसं जास्तच घातलंय. इकडे आता आपण पापलेटमध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेतले. याला आपण मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. दोन चमच मसाला घालून घेतले, एक चमच हळद, एक चमच मीठ घालून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मस्त पापलेटला मीठ मसाला लावून घेतलेला आहे. आता याला आपल्याला दहा मिनिटं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. इकडे मस्तपैकी आपल्या रस्स्याला एक कड आलाय, वरतून आंबा घालून घेतोय आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर मंडळी इकडे आता आपण kolambi fry करायला घेतोय. हा इकडे kolambi fry करण्यासाठी ना मस्तपैकी आपण मसाला घेतलेला आहे. हा फक्त ह्या मंचुरियन मसाला आहे ना, ह्याच्यामध्ये मस्त सर्व गोष्टी फ्राय होतात. चला आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतोय. आणि ह्याच्यामध्ये ना काहीच तुम्हाला घालायची गरज नाही, मीठ मसाला ह्याच्यामध्ये सर्व गोष्टी इन्क्लूड असतात. कलर वगैरे ना मस्त येतो.
बघताय फ्राय करण्यासाठी भारी मसाला आपला रेडी झाला. इकडे पाणी घालून फक्त मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण कोळंब्या घालून घेतोय. तर इकडे आता मस्तपैकी तव्यामध्ये तेल घालून घेतलंय, आपण kolambi fry करायला घेतोय. पहिले फेरीचे आपण काढलेले आहेत इकडे सर्व kolambi fry, आता पुन्हा याच्यामध्ये घालतोय. तर मंडळी इकडे बघताय आपली kolambi fry मस्तपैकी रेडी झालेली आहे. इकडे बघताय ही शेजवान चटणी सुद्धा घेतली, शेजवान चटणी बरोबर ना एकदम छान लागतो. आणि इकडे आई पण आहे, आईने खास आज आपल्याला बनवून दाखवलं, पप्पा पण आहेत. आता आपण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आहे. चला पप्पा सुरू करा. हे बघा दिसायला एकदम हम्म शेजवान चटणी बरोबर मस्त.
घ्या आता, कुणाची वाट बघता होय?
हे बाबा टेस्ट करा, कसं आहे?
मस्त कुरकुरीत आहेत.
भारी ना पप्पा?
हम्म.
हम्म, छान आहे.
छान आहे ना? टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आहे. जबरदस्त झालाय, एकदम क्रिस्पी आहे. तर मंडळी आज आपण रवा फ्राय करणार आहोत. तर रवा फ्राय करण्यासाठी आपण हा इकडे मस्तपैकी मसाला रेडी केलाय. त्याच्यामध्ये रवा घेतलेला आहे, मीठ, लाल तिखट मसाला आणि हळद घालून घेतले. आणि इकडे आपले मॅरिनेट करायला ठेवलं होतं पापलेट, ते सुद्धा झालेलं आहे. तर मस्तपैकी सर्व पापलेट आपण मसाल्यामध्ये डीप करून घेतोय. व्यवस्थित सर्व बाजूला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. चला आता paplet fry करायला घातलेले आहेत. इकडे एक बाजू आपली मस्त शिजलेली आहे. आता पापलेट पलटी मारून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय आपला कोळंबीचा सार मस्तपैकी रेडी झालाय. आता चुलीवरून गरम गरम काढलाय आणि बघताय केवढा भारी झालेला आहे. एकदम जाड्या मोठ्या कोळंब्या आहेत, मीडियम लेवलच्या. बघा मस्त सार झालाय. भोगवण्यात आज आपण बनवला होता. आणि इकडे ना हे फ्राय सुद्धा आहेत, paplet fry आपण केलेले आहेत, ते सुद्धा मस्त फ्राय झालेले आहेत. मातीच्या तव्यामध्ये आज आपण केले होते. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज आपण गेलो होतो केळशी fish market ला आणि तिथून आपण मस्तपैकी कोळंबी आणली. आणि आमची ना ती मावशी कशी ओळखीची आहे, त्यामुळे दर टायमाला आम्ही गेलो ना तर काही ना काही लावून देते. आणि ह्या टायमाला आपल्याला पापलेट लावून दिले होते आणि त्याच पापलेटचा आज आपण मस्तपैकी फ्राय केला. त्याच्या व्यतिरिक्त kolambi fry सुद्धा केली होती आणि कोळंबीचा झणझणीत रस्सा, सर्व जेवण एकदम छान झालं होतं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.